आपल्या देशात आणीबाणी आहे का असा प्रश्न सामान्यांना विचारला तर त्याचं उत्तर नाही असंच येईल. पण विरोधकांना हाच प्रश्न विचारला तर त्यांच्या मते आणीबाणी नाही तर सध्या देशावर केंद्र सरकारनं अघोषित आणीबाणी लादली आहे. परंतु या तथाकथित अघोषित आणीबाणीत प्रत्येकाला वाटेल ते बडबडण्याचं स्वातंत्र्य सरकारनं दिलं आहे, याकडं ते सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. जर देशात खरंच अघोषित आणीबाणी असती आणि पंतप्रधान मोदी हुकुमशहा असते तर विरोधकांना मोकळा श्वास देखील घेता आला नसता. उत्तर केनिया, चीन, रशिया आणि कोणत्याही इस्लामी देशातील राज्यकर्त्यांचं वर्तन पहा, म्हणजे तुम्हाला हुकुमशाही कोणाला म्हणतात याचा अंदाज येईल. भारतातलेच उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील लोकसभेत झालेलं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं भाषण सत्ताधाऱ्यांचा किरकोळ गोंधळ वगळता देशानं शांततेत ऐकलं. मात्र ज्यावेळी पंतप्रधानांनी 2.25 तास भाषण केलं, त्यांच्या भाषणातील एकही शब्द देशवासियांनी ऐकू नये याकरिता विरोधकांनी घातलेला गोंधळ देशानं अनुभवलाय. एवढं होऊनही हुकुमशाही सरकारनं सभापतींकडे विरोधकांवर कारवाईची मागणीही केली नाही. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, आपण पाहताय Satyavedh. प्रास्ताविकानंतर आपण आजच्या विषयाकडे येऊ. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी हुकुमशाही पद्धतीनं कारभार केल्याची हकाटी विरोधकांकडून पेटली जाते. हसीना यांनी त्यांच्या देशातून पलायन केल्यानंतर बांगलादेशमध्ये जिहादच्या नावाखाली खुलेआम हिंदूंना वेचून ठार मारण्यात येत आहे, महिलांवर बलात्कार करण्यात येत आहेत, हिंदूंच्या मालमत्ता जाळून टाकण्याचा एककलमी कार्यक्रम तिथं सुरू आहे. कित्येक ठिकाणी हिंदूंचे मॉब लिंचिंग करण्यात आल्याचं प्रसारमाध्यमांद्वारेच जगासमोर आलंय. याच पार्श्वभूमीवर भारतातील विरोधी पक्षातील महत्त्वाचे नेते भारताचा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही या प्रकारची वक्तव्य जाणीवपूर्वक करीत असल्याचं दिसतंय. आकाश पाताळ एक करूनही विरोधी पक्षात बसावं लागल्यानं नैराश्यातून प्रमुख विरोधी पक्षातील नेत्यांकडून भारताचा बांगलादेश होईल या शब्दाभोवती फिरणाऱ्या इशाऱ्या सदृश्य फटाक्यांची माळच लावली जाते. हे सर्व पाहता भविष्यात यामागे देशात अराजक माजवण्याचा आणि सत्ता ताब्यात घेण्याचा गेम प्लॅन तर शिजलेला नाही ना, असा प्रश्न सामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे. आता आपण कोणत्या नेत्यांनी अकलेचे तारे तोडलेत ते पाहू. ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या दैनिक सामना या वृत्तपत्राचे संपादक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बांगलादेशमध्ये जे काही घडतंय यातून धडा घ्या, देवापेक्षा कोणीही मोठा नाही, आपण सगळे माणूस म्हणून जन्माला आलो आहोत, तेव्हा देव देतो आणि कर्म नेतं अशी गत होऊ देऊ नका, लोकांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, बांगलादेशात काय घडलं ते लक्षात ठेवा असा इशारा पंतप्रधान मोदींना दिलाय. काँग्रेसचे थिंक टँक म्हणून ओळखले जाणारे सलमान खुर्शीद यांनी भारतात बांगलादेशसारखी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता असल्याची बडबड केली आहे.
पीपल्स डेमोक्रॅटिक पक्षाच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांनी भारतानं बांगलादेशपासून धडा घ्यावा असा इशारा दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी तर काल जन्माला आलेल्या बांगलादेशकडून शिका, त्यांनी पंतप्रधानांना पळवून लावलं, मग आम्हाला अवघड आहे का, असा प्रश्न उपस्थित केलाय. एवढे रती महारथी बोलत असताना वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत असणारे मणिशंकर अय्यर कसे मागे राहतील? त्यांनी वाढती बेरोजगारी आणि असमानता यासारखी आव्हानं बांगलादेशातील परिस्थितीप्रमाणेच देशातील परिस्थितीला देखील जबाबदार असल्याचं महान विचार व्यक्त केलेत. काँग्रेस नेते सज्जन वर्मा यांनी तर कहरच केलाय. बांगलादेश नंतर आता भारताचा नंबर असून एक दिवस लोक मोदींच्या घरात घुसतील असं वक्तव्य करून आगीत तेलच टाकलंय. वास्तविक अघोषित आणीबाणीत देखील विरोधकांनी चिथावणीखोर आणि अतिरेकी वक्तव्य केल्यावर अद्यापही सरकारनं त्यांच्यावर काहीच कारवाई केली नाही. याबद्दल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सरकारचा जाहीर सत्कार केला पाहिजे. विरोधकांना बांगलादेशची पुनरावृत्ती भारतात व्हावी असं का वाटतं हे पाहणं गरजेचं आहे. बांगलादेश पेटला नव्हे, पद्धतशीरपणे पेटवला गेलाय. बांगलादेशात माजलेल्या अराजकामागे आरक्षणाचा मुद्दा असल्याचं समोर आलं असलं तरी त्यामागील जिहादी मानसिकता लपून राहिलेली नाही. केवळ आरक्षण हाच विषय असता तर अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंना टार्गेट करण्यात आलं नसतं. आरक्षणाच्या आंदोलनात हिंदू युवक देखील सहभागी झाले असते, परंतु तसं झालेलं दिसत नाही. तसं पाहिलं तर बांगलादेशात हिंदूंची लोकसंख्या 1 कोटीहून अधिक आहे. हळूहळू का होईना सत्य समोर येत आहे. आरक्षणाचा दिखाऊ मुखवटा घालून बांगलादेशातून हिंदूंचं अस्तित्व मिटवून टाकण्याचं थंड डोक्यानं रचलेलं षडयंत्र उघड होत आहे. हिंदूंच्या कत्तली करण्यामागं जमाते इस्लामी, पाकिस्तान, चीन आणि ISI यांचा सामूहिक सहभाग असल्याचं अनेक आंतरराष्ट्रीय अभ्यासकांचं म्हणणं आहे. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना या गीताच्या ओळी सुमधुर वाटत असल्या तरी वास्तव भयानक असल्याचा अनुभव केवळ भारत नव्हे तर जगातील अनेक देश आतंकवादाच्या रूपाने दररोज घेत आहेत. जगातील विविध देशात आज आतंकवादाचे स्पष्टच बोलायचे तर इस्लामी आतंकवादानं डोकं वर काढलंय. भारतात बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा इशारा जेव्हा विरोधक देतात तेव्हा त्यांना येथील हिंदूंची घरं जाळताना बघत बसायचे आहे का, असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतो. अद्यापपर्यंत एकाही विरोधकांनी बांगलादेशातील इस्लामी कट्टरवाद्यांनी केलेल्या हिंदूंच्या नरसंहाराविरोधात ब्र देखील काढलेला नाही. हिंदू मरतोय मरू दे, मला काय त्याचं, अशीच त्यांची भूमिका आहे. सेव्ह गाझा असे टी शर्ट घालून गाझा पट्ट्यातील मुस्लिमांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मुंबईतील रस्त्यावर उतरणारे राजकीय नेते हिंदूंवर अत्याचार सुरू असून शांत आहेत. चित्रपटसृष्टीतील एकाही कलाकारानं अत्याचाराचा साधा तोंडदेखला देखील विरोध केलेला नाही. पुरोगाम्यांच्या तोंडून तर निषेधाचा शब्दही फुटत नाहीये.
का म्हणून विचारता? अहो, त्यांना भारताचा बांगलादेश करायचा आहे. समुद्रात ज्यावेळी आपल्याला हिमनग दिसतो त्यावेळी त्याचा 5 ते 10%च भाग पाण्याच्या वरती असतो. लक्षपूर्वक जहाज न चालविल्यास त्याचं टायटॅनिक होतं, हा इतिहास आहे. आता देखील बांगलादेशप्रमाणे भारताची स्थिती होऊ शकेल अशी बडबड राजकीय नेते समाजासमोर बिनधास्तपणे करीत असले तरी पडद्याच्या मागे काही शिजत आहे का याची कल्पना कोणालाच नाही. एका मुद्द्याकडे तुमचं लक्ष वेधणं आवश्यक आहे, ते म्हणजे CAA मुद्द्यावरून दिल्लीत उपोषणाद्वारे रान पेटवून झालं. वाढीव आरक्षणाचा विषय विविध राज्यात पेटता ठेवून जाती जातीत भांडणं लावण्याचं काम राजकीय पाठिंब्याने सुरूच आहे. राम मंदिर, 370 कलम, लोकसंख्या नियंत्रण, 3 तलाक रद्दचा निर्णय, वक्फ बोर्ड, समान नागरिक कायदा यावरून राजकीय नेत्यांचा सत्ताधाऱ्यांविरोधात शाब्दिक आग लावण्याचा एककलमी कार्यक्रमात खंड पडलेला नाही. त्यात भर म्हणून यंदाच्या 15 ऑगस्ट रोजी शेतकरी नेत्यांकडून देशभर ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजनही करण्यात आलंय. शेतकरी मोठ्या संख्येनं दिल्लीकडे कूच करणार आहेत. सर्वच ठिकाणी नवीन फौजदारी कायद्याची प्रत जाळण्यात येणार आहे. मागील वेळी राकेश टिकैत यांच्या नेतृत्वाखाली लाल किल्ल्यावर शेतकरी आंदोलकांनी काय गोंधळ घातला होता हे देश विसरलेला नाही. थेट पोलिसांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून त्यांना चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आंदोलनकर्त्यांनी लाल किल्ल्यावर तिरंग्याच्या समोर संघटनेचा झेंडा फडकविला होता. असे कृत्य करण्याचं धाडस अद्यापपर्यंत कुणीही केलं नव्हतं. सरकारनं ते आंदोलन उशिरानं का होईना परंतु मोडून काढलं. यंदाही आंदोलनकर्त्यांनी 15 ऑगस्टचीच निवड केली आहे. या निमित्तानं बहुतांशी ठिकाणी अराजक सदृश परिस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. भारताचा बांगलादेश होऊ शकतो या प्रकारच्या वक्तव्यांनी त्याची पार्श्वभूमी तयार करण्याचं काम सुरू आहे का, अशी शंकेची पाल अनेकांच्या मनात चुकचुकली आहे. 2 दिवसापूर्वीच दिल्ली पोलिसांनी ISISच्या रिझवान अली यास अटक केली होती. भविष्यात सत्ताधाऱ्यांविरोधात कोणती आंदोलनं करून राजकीय अस्थिरता निर्माण करता येईल याचे कोणते आराखडे विरोधकांनी तयार केलेत हे गुलदस्त्यात आहे. परंतु बांगलादेशच्या मुद्द्यावर विरोधकांच्या संघटित बडबडीमुळे त्यांचा भारताचा बांगलादेश करण्याचा गेम प्लॅन असू शकतो अशी शंका घेण्यास नक्कीच वाव आहे. शेवटी काय तर या राजकारणातून सत्तेचा सोपान चढण्यासाठी देशात अराजक माजवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. हे देशाच्या भविष्याच्या दृष्टीनं घातकच आहे. तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.